यशस्वी व्यक्ती आनंदी व आनंदी व्यक्ती यशस्वी असेलच असं नाही. श्री सौरभ कुलकर्णी. तरुण मित्र मंडळ वाचनालय शिराळाचे माजी कार्यवाहक कैलासवासी भगवंत काशीनाथ देशपांडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आणि कैलासवासी पार्वती देशपांडे यांच्या स्मरणार्थ श्री गोविंद का देशपांडे, माजी सचिव, बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या सौजन्याने आयोजित वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आज येथील शतक महोत्सवी तरुण मित्र मंडळ वाचनालय शिराळा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापक जयंत देशपांडे यांच्या स्वागत आणि प्रास्ताविक भाषणाने झाली. त्यांनी कैलासवासी भगवंत काशीनाथ देशपांडे यांच्या कार्याचा आणि त्यांच्या स्मृती जपण्याच्या उद्देशाचा उल्लेख केला. तसेच वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजनामागची प्रेरणा आणि श्री गोविंद का देशपांडे यांच्या उदार योगदानाचा त्यांनी गौरव केला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असलेले जाहीर व्याख्यान सुप्रसिद्ध वक्ते श्री सौरभ कुलकर्णी यांनी दिलं. त्यांच्या व्याख्यानाचा विषय आनंदाच्या वाटा शोधताना हा होता. श्री कुलकर्णी यांनी आपल्या प्रभावी शैलीत अनेक समर्पक उदाहरणं देत श्रोत्यांना खिळवून ठेवलं. जीवनातील अडचणींवर मात करून आनंद कसा मिळवावा, सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवावा आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद कसा शोधावा यावर त्यांनी मार्मिक विचार व्यक्त केले. प्रत्येक यशस्वी माणूस आनंदी असेलच असं नाही आणि प्रत्येक आनंदी माणूस यशस्वी असेल असं नाही. अंतःकरण उदात्त करा, आनंद आपसूक गवसेल, अशा त्यांच्या ओघवत्या वाणीने आणि विचारांच्या स्पष्टतेने उपस्थितांना आत्मपरीक्षण करण्याची संधी मिळाली. कार्यक्रमादरम्यान प्रमुख अतिथी श्री सौरभ कुलकर्णी यांचा सत्कार बाळकृष्ण हसबनीस यांनी तर कार्यक्रमाध्यक्ष जयसिंगराव शिंदे यांचा सत्कार व्यंकटेश देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर वक्तृत्व स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक पारितोषिक प्रदान करण्यात आली. स्पर्धकांनी विविध विषयांवर आपले विचार प्रभावीपणे मांडले होते, ज्याचे उपस्थितांनी कौतुक केलं. पारितोषिक वितरणानंतर श्री कुलकर्णी यांनी यशस्वी स्पर्धकांचं अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या समारोपात माननीय शिंदे यांनी चिरंतन आनंद मिळवण्यासाठी अंतःकरण उदात्त असणं किती महत्त्वाचं आहे यावर जोर दिला. त्यांनी सांगितलं की खरी प्रसन्नता केवळ बाह्य गोष्टींमध्ये नसून ती आपल्या आतील सकारात्मक दृष्टिकोन आणि उदार विचारांमध्ये दडली आहे. गेली शंभर वर्ष हे वाचनालय संपूर्ण वाचनप्रेमींना वाचनानंद देत आहे. या कार्यक्रमामुळे कैलासवासी भगवंत काशीनाथ देशपांडे आणि कैलासवासी पार्वतिका देशपांडे यांच्या स्मृतींना उजाळा मिळाला आणि उपस्थित श्रोत्यांना जीवनात आनंदाचे महत्त्व जाणून घेण्याची प्रेरणा मिळाली.
याप्रसंगी देशपांडे कुटुंबियांकडून नूतनीकरण सुरू असलेल्या ग्रंथदेवघे विभागासाठी नवीन काउंटर देणगी देण्याची घोषणा करण्यात आली. या कार्यक्रमास ज्येष्ठ वाचक विसाजी हसबनीस, श्रीकांत इनामदार, संतोष देशपांडे, दिनेश हसबनीस, उमेश कुलकर्णी, निलेश आवटे, नारायण जोशी, महेश कुलकर्णी, सौ मंजिरी अनिल पडोशी, सौ वर्षा विजयराव कुलकर्णी, सौ जोशी खुर्द शिंदे मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन आणि उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे आयोजकांनी समाधान व्यक्त केलं.
व्याख्यान हा कार्यक्रम आयोजित करतो. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित करतो. त्याचप्रमाणे कैलासवासी पार्वतीबाई काशीनाथ देशपांडे यांच्या स्मृती स्मरणार्थ आम्ही दरवर्षी तालुकास्तरीय शालेय वक्तृत्व स्पर्धा घेतो आणि त्याचा बक्षीस समारंभही आज करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून शिराळा.
शिराळा गावचं ग्रामदैवत श्री आदिशक्ती अंबामाता, नाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथ महाराज आणि ज्या छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झाली ही भूमी ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर ज्यांच्या मठाने देशभक्ती, राष्ट्रभक्ती आणि बलोपस बलोपासनेचा संदेश जनमानसात दिला असे समर्थ रामदास स्वामी यांच्या चरणी मी प्रथमतः अभिवादन करतो. गेले काही दिवसांपासून एक विषय सर्वत्र मांडत होतो, शंभू छत्रपतींचं बलिदान मांडत होतो. त्यानंतर शिवजयंतीचा कार्यक्रम होता, त्यावेळेला शिवछत्रपतीचा आदर्श काळाची गरज हा विषय मांडत होतो. आणि त्यानंतरच्या काळामध्ये एक गोष्ट मात्र राहून जात होती की हे सगळे विषय मांडत असताना आनंदाची शोधयात्रा किंवा आनंदाच्या वाटा शोधत असताना हा विषय का मांडायचा?
ह्या विषय आपल्या समोर का मांडायचा, तर यासाठी मी आपल्या समोर सांगत असणारी उदाहरण आपण ऐकली पाहिजे. याची या विषयाची पार्श्वभूमी अशी की ज्या वेळेला मी शिक्षण घेत होतो, इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं, त्यानंतर पुण्यामध्ये असणाऱ्या एका कंपनीमध्ये काम करणारे एम्प्लॉईज कसे काम करतात, तिथली माणसं कशी काम करतात हे अभ्यासत होतो. आणि तिथे काम करत करत पुन्हा ठरवलं की आपण शासकीय सेवेमध्ये गेलं पाहिजे आणि त्यासाठी एमपीएससीची तयारी सुरू केली. बरोबरचे सहयोगी अध्यायी आमच्या बरोबरचे अनेक अधिकारी होत होते आणि त्या अधिकाऱ्यांचं जीवन कसं असतं हे सुद्धा जवळून बघत होतो. पण दुर्दैवानं एमपीएससीच्या इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलो. Assistant director industry health and safety नावाच्या क्लास टू पोझिशनचा मी इंटरव्ह्यू दिला, परंतु काही मार्कांमुळे मला फायनल सिलेक्शन मिळालं नाही. पण त्यानंतर मात्र पुन्हा सुरू करायचं ठरवलं आणि पुन्हा प्रायव्हेट सेक्टरमधल्या एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये मला नोकरी मिळाली. पण हे करत असताना एक मधला काळ होता की त्या काळामध्ये अनेक विषयांचं अध्ययन सुरू होतं आणि त्या कोविडच्या काळामध्ये हे सगळा प्रवास थांबलेला होता, प्रत्येक जण घरी होता. आणि त्या काळामध्ये मी ठरवलं की आपण आपल्या संस्कृतीमध्ये जी शास्त्र आहेत ती आपण शास्त्र अभ्यासली पाहिजे. मग त्यानंतर अभ्यास सुरू झाला. पहिल्यांदा सुरुवातीच्या काळामध्ये वास्तुशास्त्राचा अभ्यास केला, नंतरच्या काळामध्ये वास्तुशास्त्राच्या काही प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती, मग हस्तरेषेचा अभ्यास केला आणि त्या पुढच्या काळामध्ये मी कुंडलीचा अभ्यास सुरू केला आणि त्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असणाऱ्या अडीअडचणी बघू लागलो. आजपर्यंत अनेक लोकांचं यशस्वी आयुष्य बघितलेलं होतं, पण तीच यशस्वी माणसं ज्या वेळेला या शास्त्राच्या अनुषंगाने त्यांच्या अडीअडचणी घेऊन यायला लागली त्यावेळेला त्यांच्या आयुष्याची दुसरी बाजू सुद्धा दिसू लागली. मग त्यांच्या आयुष्याची दुसरी बाजू कशी होती? एक वाक्य मला त्यातला एक सिद्धांत लक्षात आला. ते तो सिद्धांत मी अभ्यासांती आपल्या समोर मांडतोय. तो सिद्धांत असा होता की यशस्वी माणसं आनंदी असतीलच असं नाही, यशस्वी माणसं ही आनंदी असतीलच असं नाही, पण आनंदी माणसं यशस्वी असतीलच असं नाही. ती यशस्वी असू शकतात किंवा यशस्वी नसू शकतात, पण ती आनंदी असू शकतात. या संबंधित सांगायचं म्हटलं तर मी देशातल्या शंभर श्रीमंत व्यक्तींच्या मध्ये एका व्यक्तीच्या घरी जाण्याचा मला योग आला. ज्या वेळेला देशातल्या शंभर श्रीमंत व्यक्तींमधला तो बलाढ्याचा श्रीमंत व्यक्ती ज्याच्या घरी प्रॉपर्टी त्याची पंधरा हजार कोटींचं मार्केट कॅपिटल असणारी त्याची कंपनी होती, त्याच्या घरी मी गेलेलो होतो. त्या घरी या शास्त्रांच्या अनुषंगाने गेलेलो होतो आणि त्या घरी गेल्यानंतर माझी ओळख त्यावेळेला एक व्याख्याता म्हणून नव्हे तर ह्यांचा शास्त्रांचा अभ्यास आहे म्हणून करून देण्यात आली. आणि अशी ओळख करून देण्यात आल्यानंतर त्यांच्याशी बोलत बोलत त्यांनी त्यांचे त्यांचा स्वतःचा हात दाखवला आणि त्यांच्या आयुष्यातल्या अनेक गोष्टींविषयी बोलणं सुरू झालं. त्यांच्या आयुष्यातल्या गोष्टींविषयी दहा पंधरा मिनिटं बोललं, ते शांत चित्तानं ऐकत होते. आणि त्यानंतरच्या नंतर मी त्यांना विचारलं की माझ्या मला तुमच्याविषयी जे वाटतं ते मी इथं मांडलं, आता मला तुमच्या आयुष्यातली एखादी समस्या असेल तर सांगा, त्याच्याविषयी मी बोलेन.
त्यावेळेला त्या पंधरा हजार कोटींच्या मार्केट कॅपिटल असणाऱ्या कंपनीच्या मालकानं तिथं शेजारी बसणाऱ्या त्याच्या मुलाकडे बोट दाखवलं आणि त्याचा विषय विचारलं की हा माझा मुलगा आहे आणि ह्याचं एक ऑपरेशन करायचं आहे, हा मतिमंद आहे आणि ते ऑपरेशन मी करावं का? जगाच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं तो व्यक्ती आज समाजातला एक यशस्वी पुरुष होता, परंतु त्याच्या मागे असणारं दुःख मी तिथं बघितलेलं होतं. हे दुःख बघितल्यानंतर मला असं वाटलं की हा व्यक्ती जरूर यशस्वी आहे, परंतु तो आनंदी नाहीये.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.